वाढीव टप्प्याचा शासन आदेश त्वरित नियमित करावा, 15 मार्च 2024चा संच मान्यतेचा जाचक आदेश रद्द करावा, या प्रमुख मागण्यांसह अन्य मागण्यांसाठी आज महाराष्ट्र राज्य विना अनुदानित शाळा कृती समितीच्या वतीनं कोल्हापुरातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आक्रोश आंदोलन करण्यात आलं. शिक्षक नेते आमदार जयंत आसगावकर यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आलंय. याबाबतचं निवेदन निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली यांना देण्यात आलं. यावेळी बोलताना आमदार जयंत आसगावकर म्हणाले,
महाराष्ट्र राज्य कायम विनाअनुदान संघटनेच्या वतीनं या ठिकाणी हे जे आंदोलन, आक्रोश आंदोलन चालू आहे, या आंदोलनामध्ये जर बघितलं तर गेल्या अधिवेशनामध्ये शिक्षण मंत्र्यांनी जाहीर केलं होतं की 1 जूनपासून पुढील टप्पा आम्ही देऊ आणि फरकासहित यांचे पगार देऊ, परंतु त्याबाबत कुठल्याही प्रकारचा आदेश अद्यापही निघालेला नाही. 1 ऑगस्ट नंतर हे आंदोलन चालू झालेलं आहे. याची राज्यभर तीव्रता आहे आणि ही तीव्रता दिवसेंदिवस वाढत जाणार आहे. कालसुद्धा शिक्षण मंत्री असतील, मंत्री मुख्यमंत्री असतील, यांच्यासमवेत बैठक झाली. या बैठकीमध्ये त्यांनी 15 मार्चच्या आदेशाबाबत एक निर्णय केला की 150 पटाचा मुख्याध्यापक होतो तो 100 पटाला केला, परंतु त्या ठिकाणी ह्या टप्पावाढीचा आदेश तात्काळ निर्गमित करणं गरजेचं आहे आणि ते जर नाही झालं तर हे आंदोलनाची तीव्रता वाढत जाईल आणि कोणत्याही परिस्थितीत शासनाला आम्ही या ठिकाणी हा आदेश काढण्यासाठी भाग पाडू.
आम्हाला न्याय मिळत नाही तोवर माघार घेणार नाही, यासाठी पुढील आंदोलन तीव्र करण्याचा इशाराही यावेळी समितीच्या वतीनं देण्यात आलं. यावेळी माजी आमदार भगवानराव साळुंके, खंडेराव जगदाळे, शिक्षक नेते दादा लाड, संदीप काळे, नेहा भुसारी, शिवाजी कुरणे यांच्यासह कोल्हापूर, सांगली, सातारा जिल्ह्यातील शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते.